आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशातही सर्वात चर्चेचा ठरणारा लोकसभा मतदारसंघ असणार आहे बारामती. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणामध्ये सुद्धा बारामती हे चर्चेचं मुख्य केंद्र राहणार आहे. आणि याचं कारण आहे महाराष्ट्रातल्या सगळ्यात दिग्गज राजकीय घराण्यात सुरू असलेला जाहीर संघर्ष. Ajit Pawar यांनी शरद पवारांची राजकीय साथ सोडली आणि महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक राजकीय भूकंप झाला, ज्याच्या भेगा सध्या दूरपर्यंत पोहोचल्यात आणि जशा निवडणुका जवळ येऊ लागल्यात तसतसं या भूकंपाचे हादरे वारंवार बसू लागलेत. या सगळ्या तापलेल्या वातावरणात एक पत्र व्हायरल झालं आणि पवार कुटुंबातील आणखी एका सदस्याची वादामध्ये एंट्री झाली. बघूयात एका पत्रामुळं कसं सुरू झालंय वादाचं नवं सत्र, स्पेशल रिपोर्टमधून.
अजितदादा पवार यांनी हे प्रकरण विनाकारण भावभावकीच्या तालावर आणून ठेवलं. पवारांच्या घरात शेतकरी कामगार पक्षाचं राजकारण होतं. स्वर्गीय शारदाबाई पवार या त्यावेळी लोकल बोर्डाच्या मेंबर म्हणून निवडून आल्या होत्या. नंतर आप्पासाहेब पवार आपले बंधू शरद पवार यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचं काम करू लागले. पण शरदरावांचा ओढा काँग्रेसकडे होता. याच पक्षात ते पुढे जात राहिले आणि आप्पासाहेबांनी शेतीकडे मोर्चा वळवला. पुढची पिढी जेव्हा राजकारणात तयार होत होती तेव्हा स्वर्गीय अनंतरावांचा मुलगा अजित आणि आप्पासाहेबांचा मुलगा राजेंद्र यांच्यापैकी कोणाला राजकारणात पाठवायचं याबाबत विचार होत होता. तेव्हा दोन्ही भावांनी अनंतरावांच्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून राजेंद्र पवारांची क्षमता असून देखील अजित पवारांना पुढे केलं. दोघांनीही त्यांना वेळोवेळी सांभाळून घेतलं. तेव्हा राजेंद्र पवार यांनी बंड केलं नाही. पुढचा इतिहास माहितीच आहे. पण तिसऱ्या पिढीत जेव्हा पार्थ की रोहित अशी निवड करायची ठरली तेव्हा आप्पासाहेबांचा थेट वारसदार म्हणून रोहितची निवड करून अप्रत्यक्षपणे राजेंद्र पवार यांना न्याय देण्यात आला. तिथपासून खरा जळफळाट सुरू झाला होता. सुप्रिया सुळे यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर धाराशिवच्या काड्या पेटल्या आणि तोफांना बत्त्या लागल्या. म्हणूनच सर्वसामान्य बारामतीकरांची हीच भूमिका आहे, वाजवा तुतारी गाडा गद्दारी. व्हायरल झालेल्या या पत्रानं बारामती लोकसभा मतदारसंघात खळबळ उडवली आहे. एका बारामतीकरानं निनावी हे पत्र लिहिल्याची चर्चा आहे. या पत्रात थेट Ajit Pawar आणि सुनेत्रा पवारांवर निशाणा साधण्यात आलाय. रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार यांचीही कधी काळी राजकारणात येण्याची इच्छा होती, पण अजित पवारांसाठी त्यांना माघार घ्यावी लागली असा उल्लेख या पत्रात करण्यात आलाय.
नाही, सतत कसं आम्ही दोघंही भाऊ एका वयाचे आहेत, एक वर्षाचं अंतर आहे. आणि अजितदादा मला वाटतं 87च्या पुढे राजकारणात यायला लागले आणि सतत ते पुढं जायला लागले. मी एक दोनदा फक्त छत्रपती कारखान्यात संचालक होण्यासाठी म्हणून प्रयत्न केला होता. त्यावेळी पवारसाहेबांनी सांगितलं की आपल्याला सगळ्यांनाच त्या मार्गाने जायचं नाही आणि मी त्यावेळी तो फॉर्म मागं घेतला. कदाचित त्यावेळी जर पवारसाहेबांनी तो निर्णय घेतला असता की सगळ्यांनीच राजकीय याच्यात क्षेत्रात भाग घ्यायचा, तर मला असं वाटतं की कदाचित जे आज चित्र दिसतंय ते त्यावेळी कदाचित चित्र दिसू शकलं असतं.
पवार घराण्यात आजपर्यंत कधीही पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत झाली नव्हती. पण यावेळी सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीची चर्चा आहे.
ह्या सर्व राजकीयदृष्ट्या ह्या सर्व वरच्या लोकांच्या ह्या खेळी असतील आणि यात मात्र एक गोष्ट घडणार आहे की 50-50 वर्ष बरीचशी बारामतीतली कुटुंब ही पवार कुटुंबियांच्या सोबत आहेत आणि अशा लोकांना जर कुठं या बाजूला झुका किंवा त्या बाजूला झुका असं जर कोणी प्रेशर जर आणलं तर त्यांच्या लोकशाही मार्गाच्या दृष्टीने त्यांच्यावर कुठेतरी अन्याय, मानसिक अन्याय होईल का काय असं मला वाटतं आणि बरीचशी कुटुंब या बाबतीत संदिग्ध नाहीत. तो एकंदरीत जे मीडियातनं दिसतं की मोदी साहेबांनी काहीतरी भाषणात काहीतरी सांगितलं, त्यानंतर गेल्या 5-6 महिन्यात वेगवेगळे विचारप्रवाह किंवा त्यांच्याबद्दल मतभेद लोकांचे सुरू झाले होते की असं काहीतरी त्यांच्यावर प्रेशर आणलं गेले आणि मला असं वाटतं की कदाचित नाईलाजाने सुद्धा या गोष्टी घडल्या असतील आणि जे काही कारण असेल ते त्यांनाच माहिती आहे.
बारामतीच्या लढाईत आपल्या कुटुंबाला एकटं पाडलं असल्याचा दावा अजित पवारांनी केला होता, पण राजेंद्र पवारांनी तो दावा फेटाळलाय.
तर मी बारामतीकरांना दुसरं एक सांगतो, आता घरातले वरिष्ठ ते एकमेव आहेत, दुसरे म्हणजे आहेत परंतु ते पुण्यात असतात. त्याच्यामुळं मी आणि माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील.
ते एकटे त्या वेगळ्या विचाराने गेलेले आहेत, त्यांना एकटं पाडायचा विषयच नाही, हे सगळे सोबतच होते आणि त्यांनी जो वेगळा भाजपबरोबर जाण्याचा जो निर्णय घेतला आणि तो एकट्याने घेतल्यामुळे कदाचित ते एकटे त्या बाजूला पडलेत आणि त्यामुळे त्यांना तसं वाटत असेल की कुटुंबाने त्यांना वेगळं पाडलेलं नाही, ते वेगळे झालेले आहेत.
राजेंद्र पवारांनी पार्थ पवार आणि रोहित पवारांच्या राजकीय करिअरवरही भाष्य केलंय. पार्थ पवारांना त्यांनी एक सल्लाही दिलाय.
पार्थला राजकीय जर ॲम्बिशन होती तर त्यांनी मावळमध्ये प्रयत्न केलेला आहे आणि त्याचप्रमाणे त्यांनी राजकीय क्षेत्रात त्यांनी सतत राहायला पाहिजे होतं. आम्ही बारामतीतच प्रयत्न केला असता तर कदाचित हा आमचासुद्धा उद्देश तोच आहे असं झालं असतं, परंतु रोहितदादांनी स्वतःचा मतदारसंघ हा कर्जत जामखेड केल्यामुळे मला वाटत नाही तसं काही आहे.
व्हायरल झालेल्या पत्राच्या शेवटी थेट सुनेत्रा पवारांवर शाब्दिक हल्ला करण्यात आलाय.
तिसऱ्या पिढीत जेव्हा पार्थ की रोहित अशी निवड करायची ठरली तेव्हा आप्पासाहेबांचा थेट वारसदार म्हणून रोहितची निवड करून अप्रत्यक्षपणे राजेंद्र पवार यांना न्याय देण्यात आला. तिथपासूनच खरा जळफळाट सुरू झाला होता. सुप्रिया सुळे यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर धाराशिवच्या काड्या पेटल्या आणि तोफांना बत्त्या लागल्या. म्हणूनच सर्वसामान्य बारामतीकरांची हीच भूमिका आहे, वाजवा तुतारी काढा गद्दारी. यातलं धाराशिवच्या काड्या हे वाक्य सुनेत्रा पवारांसाठी वापरल्याची चर्चा आहे. सुनेत्रा पवार यांचं माहेर धाराशिव जिल्ह्यात आहे. धाराशिवमधले दिग्गज नेते पद्मसिंह पाटील यांच्या त्या भगिनी आहेत.
काही वेळा लोकांना जेव्हा दडपशाही झाली अशी वाटतं तेव्हा लोक निनावी पत्राकडे वळतात असं मला वाटतं. आणि काही बारामतीकरांना तो एक आतनं खदखदलेला भाव असेल तो कदाचित त्यांनी त्या व्यक्तीने व्यक्त केला असावा.
मला वाटतं रोहित पवारला तो सूचक इशारा असला पाहिजे की फार धावपळ करू नको. जसं अजितदादाची फसवणूक झाली तर तुझी सुद्धा फसगत झाल्याशिवाय राहणार नाही, हेच मला वाटतं त्यांच्या वक्तव्यातून त्यांना सूचित करायचं होतं मला, असं माझं मत आहे. I don't know.
Ajit Pawar आणि राजेंद्र पवार यांच्यातली धुसफूस याआधीही एका जाहीर कार्यक्रमात समोर आली होती. बारामती कृषी विज्ञान केंद्रातल्या एका कार्यक्रमात दोघांमध्ये शाब्दिक युद्धही रंगलं होतं.
मागील सरकारच्या मंत्र्यांनी कृषी शिक्षणाचे धोरण बदलून स्वतःच्या अधिकारावर गदा आणली व विनाकारण 1983ची घटना बदलून कृषी शिक्षण उच्च शिक्षण विभागाकडे जोडली. हे वास्तव उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व कृषी मंत्री यांना अवगत केल्यानंतर याबाबत 5 बैठका झाल्या. शासनाने समित्या बनवल्या, पण धोरणात्मक निर्णय अद्यापही नाही. निदान कृषीचे खाजगी विद्यापीठ स्थापनेस मान्यता मिळावी ही अपेक्षा.
आजच मी आमच्या बंधूंचं भाषण ऐकत होतो. दिवाळीचा सण होता आणि आज गाडी इतकी जोरात होती की काय मला कळलंच नाही. समोर मी बसलोय, साहेब बसलेत, सुप्रिया बसलेत, पण बाबा थांबायलाच तयार नव्हता. अरे म्हणलं बाबा आपल्याकडनं कामं कोणाकडनं करून घ्यायची असेल तर पार त्याचा उभा आडवं करून त्याच्याकडनं कसं काम होणार? काम थोडं गोड बोलून, थोडं गोंजरत गोंजरत, एखादा चिमटा काढत काढत, पण सारखे इकडे चिमटे, इकडे चिमटे, इकडे चिमटे. याला म्हणलं काय झालंय काय आज? पण जाऊ दे, आता जास्त बोलत नाही कारण दिवाळीचा सण आहे, मोठे बंधू पडतात त्याच्यामुळं. पण जे काही नोंद घ्यायची ते बंधुराज घेतलेली आहे एवढंच सांगतो.
राष्ट्रवादीत फूट पडल्यापासून राजेंद्र पवारांचे पुत्र रोहित पवार यांनीही अजित पवारांविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. अजित पवारांनी आपल्या विरोधात गुंडांचा वापर सुरू केल्याचा दावाही रोहित पवारांनी केलाय.
मला वाईट असं वाटतं, ठीक आहे, देवेंद्र फडणवीस साहेब पूर्वीपासून गुंडांना भेटतात, एकनाथ शिंदे साहेब भेटत असावेत, पण आमच्या काकांनी सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या एका गुंडाला जवळ केलं फक्त मला अडचणीत आणण्यासाठी. ही तुमची प्रवृत्ती, ही तुमची वृत्ती. मग भाजपच्या जवळ गेल्यानंतर दादांना मला असा प्रश्न आहे, तुम्ही गुंडांचा वापर करणार? पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंडाचा वापर तुम्ही करताय. माझ्या मतदारसंघामध्ये ज्या व्यक्तीला मोका लागलाय अशा व्यक्तीच्या नातेवाईकाला जवळ करून तुम्ही काय संदेश देण्याचा प्रयत्न करत आहात? अहो, हा महाराष्ट्र आहे, तिथली लोकं या गुंडांपेक्षा खूप मोठी आहेत.
SHARAD PAWAR, सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार यांच्यानंतर आता राजेंद्र पवार यांनीही अजित पवारांविरोधात दंड थोपटले आहेत. पवार घराण्यात आणखी कोण कोण उघड भूमिका घेणार हेच पाहावं लागेल. जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.